विदर्भाच्या हिरव्यागार निसर्गरम्य वातावरणात आणि भव्य दिव्य परिसरात वसलेलं हे आहे अदासा गाव आणि इथेच विराजमान आहेत भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे श्री शमी विघ्नेश्वर गणपती. होय, बारा फूट उंच आणि सात फूट रुंद अशी ही स्वयंभू मूर्ती पाहता क्षणीच मनाला शांतता देते. पौराणिक काळापासून हे स्थान दोष नष्ट करणारे अदोष क्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. कालांतरानं या गावाचं नाव अदासा असं पडलं. मंदिर परिसरातील शांती, आजूबाजूचा निसर्ग आणि गणरायाचा दिव्य दरबार हे सर्व मिळून येथे आलेल्या प्रत्येक भक्ताला एक अद्वितीय अनुभव देतात. निसर्गरम्य वातावरणात वसलेलं अदासा हे ठिकाण केवळ गणरायाचंच नव्हे तर अनेक देवतांचंही पावनस्थान आहे. या मंदिर परिसरात तुम्हाला बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन एकाच ठिकाणी घडतं. त्याचबरोबर सिद्धिविनायक गणपती मंदिर आणि वेगवेगळी छोटी मोठी देवालय जसं महाकालेश्वर, कालभैरव, दुर्गादेवीचं मंदिर, हनुमानजी अशी विविध देवतांची मंदिरं इथे आहेत. इतकंच नव्हे तर इथे आढळणारे प्राचीन दगडी अवशेष या भूमीच्या पौराणिकतेची साक्ष देतात. कथेनुसार भगवान विष्णूंनी वामन अवतार घेतला तेव्हा त्यांनी अदोष क्षेत्रात श्री गणेशाची उपासना केली. गणेश प्रसन्न होऊन शमी विघ्नेश्वर या नावाने शमी वृक्षाखाली प्रकट झाले. तेव्हापासूनच हे ठिकाण मनोकामना पूर्ण करणारा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. तसेच महाभारतातील एका दंतकथेनुसार मामा भाच्यांचं युद्ध सुद्धा या प्रदेशात झालं होतं असा उल्लेख आढळतो. त्या संघर्षानंतर या भूमीत गणेश पूजन आणि शांतीचा संकल्प घेण्यात आला अशी आख्यायिकाही सांगितली जाते. त्यामुळे या ठिकाणाला फक्त धार्मिकच नव्हे तर पौराणिक ऐतिहासिक महत्त्वही लाभले. या निसर्गरम्य वातावरणात असलेल्या या भव्य दिव्य मंदिर परिसराला आज प्रेक्षणीय स्थळ म्हणूनही पाहिलं जातं आणि विदर्भाच्या अष्टविनायकांपैकी एक अद्वितीय असं हे देवस्थान आहे.